नमस्कार. मध्य महाराष्ट्र व कोकण विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. कोकणातील अनेक भागांना पावसाने झोडपले असून मध्य महाराष्ट्राच्याही काही भागात रविवारी जोरदार पाऊस पडला. तसेच उर्वरित भागातही पावसाने हजेरी लावली. पुढील चार दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भाच्या अनेक भागात पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. समुद्रसपाटीवरील कमी दाबाचा पट्टा रविवारी दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीपर्यंत कायम होता. कमी दाबाचे क्षेत्र अंतर्गत ओडिशा व लगतच्या छत्तीसगडवर स्थित आहे. तसेच आगामी दिवसात महाराष्ट्रावर तर बंगालच्या उपसागरावर कमी हवेचा दाब राहणार आहे. अरबी समुद्रावरून नैऋत्य दिशेने वाहणारे वारे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरातच्या दिशेने वेगाने वाहणार आहेत. त्यामुळे चांगल्या पावसाला अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता फार दाट आहे. कोकणात जोरदार, मध्य महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार, मराठवाड्यात हलका ते मध्यम तर विदर्भात मध्यम पावसाची शक्यता आहे. कोकण वगळता इतर सर्व विभागात काही दिवस पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.